जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोथिंबीर, धना, शेपू, कांद्याची पात याला बाजारभाव काय मिळालेत ऐकूयात. नारायणगावच्या या उपबाजार केंद्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामधून कोथिंबीर, मेथी आणि शेपू विकायला येते ते देखील ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. साहेब, आजचे काय बाजारभाव आहे? धना, मेथी, शेपू?
आजचे शापूचे बाजारभाव साधारण पंधराशे रुपयापर्यंत आहे. मेथ्या जे आहेत साडे अकराशे रुपये झालेत. आज मेथ्यांचे बाजारभाव चांगले झाले. काल नऊशे रुपयापर्यंत होते, आज साडे अकराशे रुपयापर्यंत याचे बाजारभाव झालेले आहे मेथ्यांचे. आणि कोथिंबीरीचे लिलाव अजून चालू होत आहेत. आतापर्यंत बाराशे ते तेराशे रुपये झालेले.
आवक कशाची जास्त आहे?
अं, दोन्ही समसमानच आहे, जास्त काही फरक नाही. शा मेथीमध्ये आणि कोथिंबीरमध्ये जवळपास सारखेच आहे.
बाजार वाढतील का काय?
अं, म- याचे बा कोथिंबीरीचे बाजार असेच राहतील साधारण आणि मेथीचे बाजार आजपासून वाढायला सुरुवात झाली.
कांद्याची पात वगैरे?
कांद्याचे पात साधारण सोळाशे ते सतराशे रुपये विकती आहे.
आता ही कोथिंबीर साधारण कुठून येते, म्हणजे आपल्याच तालुक्यातून का बाहेरून पण येते?
नाही नाही, ही कोथिंबीर आपल्याकडं तीन जिल्ह्यातनं येते. तालुक्यात म्हणण्या तीन जिल्ह्यातनं येते.
तीन जिल्ह्यातून? कुठले कुठले जिल्हे?
त्याच्यात पुणे जिल्हा, नगर जिल्हा आणि इकडं नाशिक जिल्हा. आपल्याकडं फार सिन्नरपासनं माल येतात.
सिन्नरपासून? कुठले कुठले तालुके सांगता येतील का?
सिन्नरपासनं माल येतात. अं, सिन्नरमध्ये आपला संगमनेर झाला, त्याच्यानंतर कोपरगाव झाला आणि आपल्या इकडं जे आहे शिरूर आहे, पारनेर आहे.
अच्छा, हां.
शिरूर पारनेर हे रेग्युलर चालतं आपल्याकडं. जुन्नर आंबेगाव तर आहेच आहे, खेडचा पण माल इकडंच आहे.
आता शेतकरी कधी कधी तक्रार करतात की बाबा कडता जास्त घेतला जातो.
नाही, करता घेतला नाही जात. जर बारीक मोठी जुडी असेल तरच ती बाजूला केली जाते.
शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल?
शेतकरी बांधवांना एकच आवाहन करण का आपला माल जो आहे तो एकसारखा आणा. एकसारखा म्हणण्यापेक्षा ज्याच्यामध्ये उंची कमी जास्त आहे तर कमी उंचीचा माल जो आहे तो बाजूला करून जर आणला जाग्यावरनं तर त्याचा लिलाव सेपरेट होईल इथं आणि मग तुमचं करता वगैरे काही जाणार नाही, जातच नाही. पण जे बाजूला केलं जातं ते बाजूला होणार नाही, त्याचा लिलाव सेपरेट होऊन जाईल असं.
चारशे ऐंशी, चारशे पाचशे, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, चंपक सातशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, पंचवीस, चाळीस, एकावन्न, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकराशे एक, अकरा अकरा, अकराशे अकरा, अकराशे अकरा, योगेश शेवाळे, अकराशे अकरा, अकराशे अकरा, अकराशे अकरा, अकराशे अकरा, कानडे, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, कानडे.
चला चला सहाशे एक, सहाशे अकरा, एकावन्न, सातशे एक, अकरा, एकावन्न, आठशे एक, अकरा, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद कुमकर. चला सातशे एक, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, सातशे नव्वद, आठशे एक, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे चाळीस, आठशे एकावन्न, आठशे सत्तर, आठशे ऐंशी, आठ नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, रोडे आठशे एक, आठशे अकरा, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, रोडे.
पुढचं घे रे, पुढचं घे.
घेतलं घेतलं हे वेगळं आहे का?
नाही वेगळं आहे ते.
चला चला तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एकावन्न, चारशे एक, चारशे एक, एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, रमजान. चला चला सातशे, आठशे एक, एकावन्न, आठशे एकावन्न, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, वाबळे. आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, अकरा, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, एवढे तीनशे एक, तीनशे एक, अकरा, पंचवीस, तीनशे एकावन्न, तीनशे ऐंशी, चारशे एक, चारशे एकावन्न, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, चंपक, सातशे एक, आठशे एक, आठशे, नऊशे एक, एक हजार एक, अकराशे एक, अकरा, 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 अकराशे अकरा, बळी, अकराशे अकरा, अकराशे अकरा, अकराशे अकरा, बळी. सातशे एक, सातशे अकरा, एकावन्न, आठशे, अकराशे एक, अकरा, अकरा, अकरा एकावन्न, अकरा सत्तर, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बारा, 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 बारा पंचवीस, बारा तीस, बारा एकावन्न, बारा साठ, बारा साठ, बारा साठ, ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, बारा ऐंशी, कुमकर.
असू दे आला चल.
चला सातशे एक, सातशे एक, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे सत्तर, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, फटाकडे. सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे तीस, चाळीस, एकावन्न, सातशे सत्तर, सातशे सत्तर, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, पाटील. सातशे एकावन्न, आठशे एक, आठशे एक, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, पाटील, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आसिफ. आठशे तीस, नऊशे तीस, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार एकावन्न, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकरा, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एक, पंचवीस, एकावन्न, ऐंशी, तेराशे एक, तेराशे एक, तेरा तेरा, तेरा पंचवीस, तेरा पंचवीस, तेरा एकावन्न, तेरा तेरा एकावन्न, तेरा तेरा एकावन्न, तेरा साठ, तेरा साठ, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, भागवत.
सातशे एक अकरा पंचवीस सातशे तीस एकावन्न सातशे ऐंशी आठशे एक आठशे एक आठशे एक पंचवीस आठशे तीस आठशे एकावन्न आठशे ऐंशी नऊशे एक नऊशे एक नऊशे एक नऊशे एक नऊशे एक रोडे नऊशे एक. चला चला पाचशे एक पाचशे अकरा पाचशे अकरा पंचवीस पाचशे तीस पाचशे चाळीस पाचशे एकावन्न पाचशे ऐंशी सहाशे एक सहाशे एक पंचवीस तीस चाळीस एकावन्न ऐंशी सहाशे ऐंशी सहाशे ऐंशी सहाशे ऐंशी सहाशे ऐंशी सहाशे ऐंशी कानाडे सहाशे ऐंशी सातशे एक ऐंशी सातशे ऐंशी सातशे ऐंशी सातशे नव्वद सातशे नव्वद सातशे नव्वद सातशे नव्वद सातशे नव्वद आसिफ सातशे नव्वद सातशे नव्वद सातशे नव्वद सातशे नव्वद सातशे नव्वद बाबू जाधव. चला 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 तीनशे एक अकरा चारशे एक अकरा पाचशे एक अकरा सहाशे एक अकरा सहाशे अकरा सहाशे अकरा सहाशे अकरा सहाशे अकरा पंचवीस सहाशे पंचवीस सहाशे पंचवीस कानडे सहाशे पंचवीस सहाशे पंचवीस.
पिवळी आहे हो शेठ, तुम्ही पिवळी आहे बघा ना, हे बघा ना शेठ, अशी काय चारशे पंचवीस कर.
बॅटरी मार बॅटरी मार. चला चला तीनशे पंचवीस तीनशे पंचवीस चारशे पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे पंचवीस पाचशे तीस पाचशे तीस पाचशे तीस सहाशे सहाशे पंचवीस सहाशे पंचवीस सहाशे तीस सहाशे तीस सहाशे तीस सहाशे तीस सहाशे एकावन्न सहाशे सहाशे साठ सहाशे साठ सहाशे साठ सहाशे साठ सहाशे साठ बाबू जाधव सहाशे साठ सातशे साठ सातशे साठ सातशे साठ सातशे साठ सातशे साठ सत्तर सातशे सत्तर सातशे ऐंशी सातशे नव्वद सातशे नव्वद आठशे एक आठशे एक आठशे एक आठशे एक आठशे एक रहीम सहाशे एक एकावन्न सातशे एक अकरा पंचवीस सातशे पंचवीस सातशे एकावन्न सातशे ऐंशी सातशे ऐंशी आठशे एक आठशे एक आठशे एक आठशे एक आठशे एक नवी सातशे एक अकरा आठशे एक आठशे हजार एक हजार एक एक हजार अकरा एक हजार पंचवीस बारा अकराशे एक अकराशे एक अकरा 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 अकराशे अकरा अकरा पंचवीस अकरा तीस अकरा एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न बारकुमुळे अकराशे एक अकरा एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न अकरा एकावन्न तुमकर
पिवळी हो शेठ, पिवळी हो शेठ, सहाशे साठ. पिवळी हो शेठ, पिवळी पांढरे सातशे एक्कावन्न, सत्तर, ऐंशी कर, आठशे कर.
ए आठशे
आठशे एक आठशे एक आठशे अकरा आठशे एकावन्न नऊशे एक नऊशे अकरा नऊशे एकावन्न एक हजार एक एक हजार अकरा एक हजार पंचवीस एक हजार तीस एक हजार तीस एक हजार तीस एक हजार तीस एक हजार चाळीस एक हजार एकावन्न एक हजार एकावन्न एक हजार एकावन्न एक हजार एकावन्न एक हजार सत्तर एक हजार ऐंशी अकराशे एक अकराशे एक अकराशे एक अकराशे एक अकराशे एक संतोष शेठ एक हजार एक एक हजार एक एक हजार एक एक हजार एक.
नऊशे पंचवीस ए हजार पंचवीस
चला चला चला
काय कळा ना का?
चला चला चला
ए हजाराने भेटत घ्या पटकन. ए तीनशे तीनशे
पाचशे एक पाचशे एक अकरा पाचशे सहाशे एक सहाशे एक सहाशे अकरा सहाशे एकावन्न सहाशे ऐंशी सातशे एक सातशे अकरा सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे एकावन्न सातशे एकावन्न सातशे एकावन्न सातशे एकावन्न सातशे एकावन्न सातशे एकावन्न कानडे चला सातशे सातशे एकावन्न, सातशे सत्तर, सातशे सत्तर, अरे सातशे सत्तर, सातशे सत्तर कड आहे ना तुमचा माणूस कुठे?
मला घ्या.
चला, पाचशे एक अकरा, पाचशे पंचवीस, सहाशे एक अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ, कानाडे चला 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 चला, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे अकरा, एकावन्न, तीनशे एक, तीनशे एक, अकरा, तीनशे अकरा, तीनशे एकावन्न, तीनशे ऐंशी, चारशे एक, चारशे एक, चारशे अकरा, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे एक, अकरा, पाचशे अकरा, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पानसरे ना पानसरे का नवले करा.
एकावन्न. शंभर.
चला चला चला, तीनशे एक, तीनशे अकरा, पंचवीस, एकावन्न, चारशे एक, चारशे अकरा, चारशे अकरा, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस.
थांबणारा.